पकड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जबरदस्त पृथ्वीराज मोहोळने एक चाप घेतलेला आहे. कुस्ती पहा. बसलो बाबा. शाबास शाबास. अरे बापरे. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये जबरदस्त कुस्ती. सर्वांच्या माहिती करता पृथ्वीराज मोहोळचं वय कोणाला माहित असेल, कोणाला नसेल. एकोणीस वर्ष आठ महिने झाल्या, विसा वर्ष चालू आहे. वजन एकशे सदतीस. लगेचच तयारीला लागा. आणि आता मात्र तोंड बंद ठेवा, डोळे उघडे ठेवा, निवेदकाकडे कान लावा. जेवढं जमल तेवढं घ्या आणि जे जमत नाही ते सोडून. हजरत पटेल हिंद केसरी होते, त्यांचाच हा चिरंजीव आहे. खट्ट पैलवान दोन्ही आहे, जबरदस्त ताकद आहे. मानवडकरातली ताकद आजमावायचं काम दोघांनी चालू केलेलं आहे. कुस्ती बघा, मानवरते.
तेवढं थोडं आहे.
हो खरं आहे सर, खरं आहे सर,
या माळ रानावर इतका भुस्सा आणि इतकी माती असे आहे, पण तिथं त्यांनी नंदनवन केलेलं आहे. आणि जरा हे पब्लिक जरा माहिती मिळू द्या.
बरोबर. खरं सांगतो मंडळी, माझा जन्म बारका असताना मी ही खाण बघितली होती. माझी मावशी इथं कनेरला राहते. खरं सांगतो, मला येता जाता बघितलं, खाणीचं सोनं केलं. याच सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन लेख करणार. चला बैलवा, मान मनगटात ताकद आजमावली, डाव करा. प्रत्येक
आणि हसन पटेल
किलो आहे, वजन किती आहे बघा. आणि कुस्तीला प्रारंभ झाला. मानवनकडातली ताकद आजमावली. भारत मधले या सुंदर हप्ता भरण्याचा प्रयत्न.
पृथ्वीराज आत आहे ना, पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी
भारत कुठं आहे तुम्ही? भारत मधले. चला चला चला, समुद्राच्या पलीकडे गेलीच पाहिजे. कोण कमी? हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से.
पाटील, ते समोर संग्राम यादव फिरतोय ना, ते तुमचा चाहता आहे.
हा हो, या सांगा.
त्याची खूप इच्छा होती की तुम्ही इथं पाहिजे.
आणि मैदानात आला भारत मधले. जरा बारकाव्यानं बघता का उद्या भारतकडं?
माती टाका, माती.
हा, काही करा. अरे समोरून एक पट करता येतो, दुहेरी पट करता येतो, ढाक लावता येते, टांगला. सात मिनिटं हो, आठ मिनिटं चालू झाली. डाव मस्त केलता. डावाचं नाव धोबी आहे. एका मिनिटात काम होतं. जोडीदाराचा बातीत फोटो निघतो कॅमेऱ्यातल्या फोटो सारखा.
काय काय होतंय, पैलवान नाराज होतील, काहीतरी बोलतील.
काय बोलू नका. हो, मोठे पैलवान आहेत.
पंच कमिटी आहे, निर्णय आम्ही घेतो.
जबरदस्त गोष्ट, डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे आणि पट घेऊन एकेरी पट काढून वरती निघालेला आहे. टाळी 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 टाळी. वा रे वा.
नुसते टाळे वाजवा, शिट्ट्या मात्र कृपा करून कोणी घालू नका. ह्यो तमाशाचा फड नाही, ह्यो कुस्तीचा फड आहे. फड तसं चार आहे, कुस्तीचा फड आहे, तमाशाचा फड आहे, उसाचा फड आहे आणि वारकरी. एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न केलेला जबरदस्त पृथ्वीराज मोहोळने एक चाक घेतलेला आहे. कुस्ती पहा, बसलं ब ब ब ब ब ब ब ब ब डंकी टाकून अंगावाला. काय कुस्ती आणि खडाकडे कुस्ती चालू झाली. निवेदकाकडे कान लावा, तोंडे बंद ठेवा. कशी धोबी लावली होती. यात्रा दोन हजार चोवीस. बसला, पुन्हा बसला, पुन्हा पठायला लागला. काय कुस्ती आहे, जबरदस्त कुस्ती. दोघेच कुस्तीतले जादूगार आहेत. चेंडूचा आहे तो. सुंदर खालून निघण्याचा प्रयत्न. हलगेवाले लांब येडा काढा, तुमच्या मागे लागणारे तिथं बरीचसेच आहेत. शाबास शाबास. अरे बापरे, आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये जबरदस्त कुस्ती करून हसन पटेल, शाहूपुरी तालीम कोल्हापूर.